रुपाली चाकणकर यांच्या विरोधात andholan सुरू आहे. आपण हे दृश्य बघू शकतोय. शिवसेनेच्या वतीनं पुण्यात रुपाली चाकणकर यांच्या विरोधात हे andholan सुरू असल्याचं आपण बघू शकतोय. डॉक्टर संपदा मुंडे हिला न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी आता केलेली आहे. महिला आघाडी Pune शहर असा बॅनर सुद्धा आपल्याला दिसतोय आणि शिवसेनेकडून हे andholan सध्या केलं जात आहे. शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या जमलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून रुपाली चाकणकर यांच्या विरोधात हे andholan केलं जात आहे. तर डॉक्टर संपदा मुंडे या आत्महत्या प्रकरणामध्ये रुपाली चाकणकर यांनी CDR तपासा मुलीचं असं मागणी केलेली होती आणि त्यानंतर सर्व स्तरातून त्यांच्यावर तीव्र रोष व्यक्त केला जात होता. विरोधकांकडून सुद्धा सातत्यानं रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती आणि सध्याच्या आपण दृश्य बघतोय, महिला आघाडी आहे शिवसेनेची पुण्यामधली, ही आक्रमक झालेली आहेत, महिला कार्यकर्त्या जमलेल्या आहेत आणि रुपाली चाकणकर यांच्या विरोधात या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी दिली जाते आहे. ठाकरेंची शिवसेना आहे ती चांगलीच आक्रमक झालेली आहे आणि रुपाली चाकणकर यांच्या विरोधात हे andholan या ठिकाणी सुरू आहे. आपण बघितलं, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून रुपाली चाकणकर यांनी राजीनामा द्यावा, अजित पवार यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केलेली होती आणि त्यानंतर आहे ती ठाकरेंची शिवसेना चांगलीच आक्रमक झालेली आहे. पुण्यामधली हे दृश्य आहेत, महिला आघाडी जमलेली आहे, त्यांच्याकडून जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि रुपाली चाकणकर यांच्या विरोधात हे andholan या ठिकाणी केलं जात आहे. त्यांच्या हातामध्ये आपल्याला बॅनर सुद्धा दिसतोय, त्या बॅनरच्या माध्यमातून आपण बघू शकतोय डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी या बॅनरच्या माध्यमातून पुण्यामधल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला आघाडीकडून केली जाते आहे. आणि याविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी बालाजी पोतदार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
उद्धव ठाकरेची महिला आघाडी शिवसेना आक्रमक झालेली आहे. रुपाली चाकणकर यांच्या कार्यालयासमोर हे andholan होतंय. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी तिचा अपमान केला जातोय आणि न्याय दिला जात नसल्याची भूमिका या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे आणि त्यासाठी हे सगळं andholan जे आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर पोलीस आणि महिला कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा, रुपाली चाकणकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं दोघांमध्ये वाद होताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच बालाजी, आपण बघू शकतोय जास्त संख्येनं ज्या आहेत त्या महिला कार्यकर्त्या जमलेल्या आहेत.
टाकला जातो, आमचा स्पीकर पण बंद केला त्यांनी आणि आम्हाला जवळजवळ रस्त्यावरती हटवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तुम्ही तर जा असा.
तरी दृश्य आपण बघू शकतोय, पुण्यामधली ही लाईव्ह दृश्य आहे ज्या ठिकाणी रुपाली चाकणकर यांच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झालेली आहेत. जोरदार घोषणाबाजी त्यांच्याकडून केली जाते.
त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी.